हाय, हॅलो, नमस्ते. हजारो शिक्षकांवर टीईटीची टांगती तलवार. तर बघा पूर्ण अपडेट आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षकांसाठी खूप महत्वाची न्यूज आहे. हजारो शिक्षकांवर टीईटीची टांगती तलवार. Maha T E T वेळापत्रक जाहीर. तेवीस नोव्हेंबर ला होणार परीक्षा. Maha T E T exam दोन हजार पंचवीस अपडेट न्यूज. पुढची माहिती घेऊया. शिक्षक नियुक्तीसह सेवेत कायम राहण्यासाठी, पदोन्नतीचे लाभ मिळवण्यासाठी शिक्षकांना शिक्षकांना दोन हजार पंचवीस उत्तीर्ण होणे बंधनकारक असल्याचं असल्याचं राष्ट्रीय शिक्षक परिषद एन सी टी निर्णयावर सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केला आहे. हजारो शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक झाले आहे. Maha T E T परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झाले असून तेवीस नोव्हेंबरला ही परीक्षा होणार आहे. तर दरम्यान शिक्षक म्हणून सेवेत असलेल्या आणि शेवट पाच वर्ष शिल्लक असलेल्या शिक्षकांनाही टीईटी परीक्षेतून न्यायालयाने सूट दिली आहे. तुम्ही बघू शकता, तेवीस नोव्हेंबरला तुमची परीक्षा होणार आहे. तर पुढचं बघूया काय आहे. शिक्षक हक्क कायदा दोन हजार दहाच्या तरतुदीनुसार शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा देणे आवश्यक असल्याची तरतूद आहे. दोन हजार बारा पासून टीईटी परीक्षा बंधनकारक करण्यात आली आहे. तसंच शिक्षकांनाही टीईटी देण्याचा मुद्दा पुढे आला होता. त्यामुळे टीईटी परीक्षा देण्याचा कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी जे उमेदवार शिक्षक पदावर नियुक्त झाले त्यांना ही परीक्षा देणे आवश्यक आहे. या या मुद्द्यावर निर्णय होण्यासाठी महाराष्ट्र, तामिळनाडूसह अन्य काही राज्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अल्पसंख्याक समुदायाच्या शिक्षण संस्थेतील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा बंधनकारक करण्याचा राज्य सरकारला अधिकार आहे का? त्यामुळे या शिक्षण संस्थेच्या हक्कावर काही परिणाम होणार आहे का, याची तपासणी करण्यासाठी हा मुद्दा विस्तारित खंडपीठाकडे सुपूर्द करण्यात आला आहे, असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. सिंधुदुर्ग Maha T E T दोन हजार पंचवीस जिल्ह्यात परिषद जिल्हा परिषदच्या सुमारे एक हजार तीनशे सत्तेचाळीस शाळा असून यामधून पहिली ते सातवी पर्यंतचे वर्ग सुरू आहेत. यासाठी सुमारे पाचशे शिक्षक कार्यरत आहेत. बघू शकता तुम्ही, पाचशे शिक्षक कार्यरत आहेत. तर यातील दोन हजार एकोणावीस मध्ये भरती झालेले विज्ञान विषयासाठीचे ब्याण्णव शिक्षक आणि दोन हजार तेवीस चोवीसच्या भरती प्रक्रियेत सुमारे सातशे शिक्षक असे सुमारे आठशे शिक्षक टीईटी परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. उर्वरित सत्तावीसशे पैकी काही शिक्षक पुढील पाच वर्षात सेवानिवृत्त होणार आहे. तरीही सुमारे दोन हजाराच्या आसपास शिक्षकांना टीईटी परीक्षा द्यावी लागणार असून या परीक्षेच्या निकालावर त्यांच्या नोकरीचे भवितव्य अवलंबून राहणार आहे. ही ऑनलाईन अर्जाची लिंक आहे मित्रांनो, बघू शकता. Maha T E T student registration या याच्यावर जाऊन तुम्ही आपलं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि तेवीस तारखेला एक्झाम साठी तयारी करा. महाराष्ट्र राज्य राज्य परीक्षा परिषदतर्फे शिक्षक पात्रता परीक्षेची टीईटी वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानुसार परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज लिंक सुरू झाली आहे. मी तुम्हाला ऑनलाईन अर्ज लिंक दाखवली, त्यावर जाऊन तुम्ही अर्ज करा. अर्जची लिंक सुरू झालेली आहे. पुढची माहिती बघूया. महा ही लिंक आहे, याच्यावर तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करून घ्या. Maha T E T dot com in student registration या लिंकवर आपण ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. प्रवेश शुल्क पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर पर्यंत आहे. त्याप्रमाणे हे बघा, ही लिंक आहे आणि पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या कालावधीत भरता येणाऱ्या परीक्षेच्या परिषद आयुक्त अनुरा अनुराधा लोक ओक यांनी याबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे माहिती दिली. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळा, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यमाच्या विना अनुदानित कायम शाळामध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी, आठवी वर्गावर शिक्षकां सेवक शिक्षक या पदावर नियुक्तीसाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. ही परीक्षा राज्य परीक्षा परिषदेतर्फे आयोजित करण्यात येणार आहे. त्यानुसार तेवीस नोव्हेंबर रोजी ही परीक्षा घेण्याचा घेण्याचे नियोजन हे तुम्ही बघू शकता. येथे ही माहिती आहे. तेवीस नोव्हेंबर रोजी ही परीक्षा घेण्याचे नियोजन करण्यात आले आहे. अर्ज भरल्यानंतर दहा ते तेवीस नोव्हेंबर कालावधीत उमेदवारांना प्रवेशपत्र डाउनलोड करून घेता येणार आहे. टीईटी परीक्षेचा पेपर तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडे दहा वाजता होणार आहे. तुम्ही बघू शकता, टीईटी परीक्षेचा पेपर तेवीस नोव्हेंबर ला साडे दहा वाजता होणार आहे. या वेळेत पेपर दोन दुपारी अडीच ते सायंकाळी पाच या वेळेत होणार आहे. काही प्रशासकीय अडचणीमुळे सादर वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याबाबत या वेबसाईटवर तुम्ही मार्गदर्शन बघू शकता, काय काय येणार आहे ते. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी खूप महत्वाची आहे. ही माहिती प्रसिद्ध केली जाईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे ही पूर्ण माहिती आहे. तुम्हाला लिंक पूर्ण मी डिस्क्रिप्शन लिंक मध्ये दिलेली आहे, तर तुम्ही पूर्ण माहिती घ्या आणि वेबसाईट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन लिंक मध्ये दिली आहे, त्यानुसार माहिती घेऊन तुम्ही नक्कीच अर्ज करा. शिक्षकांसाठी महत्वाची माहिती. आणि त्याचबरोबर मित्रांनो, पुढील माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.